ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी Think Tank Live हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
या सोहळ्याला पूर्णवेळ राहण्याची माझी इच्छा होती, परंतु आपल्याला कल्पना आहे की मुंबईमध्ये स्टारलिंक जी इलॉन मस्क यांची कंपनी आहे आणि जगातली I C टीमधली सगळ्यात मोठी कंपनी आहे, सगळ्यात जास्त कम्युनिकेशन सॅटेलाइट असलेली कंपनी आहे, ती पहिल्यांदाच भारतामध्ये गुंतवणूक करते आणि ती गुंतवणूक त्यांनी महाराष्ट्रात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या संदर्भात त्यांचे ग्लोबल सीईओ आणि संपूर्ण टीम आली आहे आणि त्यांना परत जायचं असल्यामुळे त्यांच्यासोबत एक आपला कराराचा कार्यक्रम आहे, म्हणून आशिष शेलार आणि मला त्या ठिकाणी जायचं होतं. म्हणून मी माननीय पवार साहेबांची आणि जाधव साहेबांची या ठिकाणी परवानगी घेतली आणि आधी बोलण्याकरता उभा राहिलो. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहेच की आमचे एकनाथराव शिंदे आणि मी आम्ही अदलाबदल करत असतो. कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी ते मुख्यमंत्री असतात, कधी मी उपमुख्यमंत्री असतो, कधी ते उपमुख्यमंत्री असतात. त्यामुळे आज माझ्या जागी मुख्यमंत्र्याच्या जागी ते भाषण करणार आहेत आणि त्यांना दिलं तर सेफ असतं, कारण ते परत करतात आणि आपल्याला पुन्हा मुख्यमंत्री बनवतात हे मला माहिती असल्यामुळे मी काही रिस्क घ्यायला मागे पुढे पाहिलेलं नाही. पण आज ते आता माझ्यानंतर त्या ठिकाणी निश्चितपणे भाषण करतील. खरं तर आजचा कार्यक्रम अतिशय चांगला कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये मंचावर मंचासमोर बसलेली सगळी मंडळी बघितल्यानंतर सहज माझ्या डोक्यात विचार आला की कालच आम्ही मंत्रिमंडळाची बैठक घेतली, हे सगळे लोक इथे येणार आहे माहिती असतं तर कालच्या ऐवजी इथेच आज मंत्रिमंडळाची बैठक घेता आली असती आणि सभापती आणि अध्यक्ष आणि सगळे प्रमुख विरोधी पक्षातले नेते देखील या ठिकाणी आहे, त्यामुळे एखादं अधिवेशन देखील या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे घेता आलं असतं. पण मला असं वाटतं की हेच प्रेम जे बाळासाहेबांनी या ठिकाणी कमावलं आहे की बाळासाहेबांचा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आहे आणि त्याकरता आपण गेलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटणं, मला असं वाटतं की त्यांच्या या संपूर्ण कारकिर्दीचं जर काही फलित असेल तर त्यांनी समाजामधलं हे जे प्रेम कमावलेलं आहे ते मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं अतिशय मनपूर्वक अभिष्ट चिंतन करतो. आपल्याला कल्पना आहे की खरं म्हणजे सहस्त्रचंद्र दर्शन हा सोहळा आपल्या संस्कृतीत याकरता आपण करतो की असं मानलं जातं की ऐंशी वर्ष जो व्यक्ती पूर्ण करतो त्यांनी एक हजार पौर्णिमेचे चंद्र बघितले आहेत, एवढा त्याचा अनुभव आहे. अशा प्रकारचा सहस्त्रचंद्र दर्शनाचा त्या ठिकाणी अर्थ आहे. पण सहस्त्रचंद्र दर्शन हा सोहळा आपण याकरता साजरा करतो की जसं त्यांनी एक हजार पौर्णिमेचे चंद्र पाहिले असतात, तसंच त्यांनी जीवनामध्ये एक हजार अमावस्या देखील बघितलेल्या असतात आणि त्या अमावस्यांचा सामना करत हे एक हजार चंद्र बघणारे आपल्या आयुष्याच्या या ऐंशीव्या वर्षी ज्यावेळेस सिंहावलोकन करतात त्यावेळी जीवनामध्ये जे काही कमावलेलं असतं, जीवनामध्ये जे काही त्या ठिकाणी केलेलं असतं, या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिपाक म्हणजे हा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आहे. हा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आपण या ठिकाणी सगळे मिळून करतो आहोत आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतानाच आज या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी रामायणासारखं सिंहायन हे आपल्या पुढे आज या ठिकाणी प्रकाशित झालंय. आणि सिंहायन हे केवळ आत्मचरित्र नाहीये, तर एक प्रकारे महाराष्ट्राच्या राजकीय, सांस्कृतिक, आध्यात्मिक, आर्थिक अशा सगळ्या औद्योगिक अशा सगळ्या जडणघडणीचा, इतिहासाचा, प्रवासाचा मागोवा हा बाळासाहेबांच्या नजरेतनं आपण त्या ठिकाणी पाहतो. आज खरं म्हणजे मंचावर दोन व्यक्ती असे आहेत, एक पवार साहेब आणि दुसरे बाळासाहेब, की ज्यांनी समकालीन महाराष्ट्र हा आपल्या नजरेने बघितलेला आहे. महाराष्ट्र घडण्यापासनं तर महाराष्ट्राची सगळी वाटचाल ही बघणारी ही मंडळी आहे. आणि म्हणून खरं तर आज आपण जर हे आत्मचरित्र या ठिकाणी वाचलं तर जसं बाळासाहेबांनी सांगितलं की संपूर्ण एक धावता आढावा, म्हणजे याची सुरुवात अगदी मला असं वाटतं की यादवकालीन व्यवस्थेपासनं तर आताच्या महाराष्ट्रापर्यंत या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात. आणि बाळासाहेबांनी त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ऋषीचं कुळ आणि नदीचं मूळ हे कधी शोधायचं नसतं, तरीही मी हा निर्णय केला की माझं कुळ कुठे आहे हे शोधून काढायचं आणि हा कुळाचा प्रवास करता करता शोध घेता घेता ते प्रभू श्रीकृष्णापर्यंत पोचले आणि यादवांचे जाधव कसे झाले याचा सगळा इतिहास हा त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. कशा प्रकारे श्रीकृष्णांपासनं तर महाराष्ट्रामध्ये यादव साम्राज्य तयार झालं आणि मग रामदेवराय यादव यांच्यापासनं तर लखुजी राजे जाधव यांच्यापर्यंतचा इतिहास आणि त्याच्यानंतर त्यांच्याही संपूर्ण कुटुंबाचा इतिहास हा त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. मी बाळासाहेबांना सांगू इच्छितो की मी आताच बिहारला जाऊन आलो आणि बिहारमध्ये यादवांना जाधवच म्हणतात. तिथले कुठले यादव स्वतःला यादव म्हणत नाहीत, ते सगळे आपल्याला जाधवच म्हणतात. या ऍक्सिडेंटल घटना आहेत, या सगळ्या घटनांचा योग्य अशा प्रकारचा मागोवा हा बाळासाहेबांनी त्या ठिकाणी घेतलेला आपल्याला चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळतो. पण या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी इमर्जन्सीचा कालखंड आहे, त्यावेळी जी काही एक वृत्तपत्रांची गळचेपी झाली होती त्या संदर्भात परखडपणे लिहिलेला आहे. वेगवेगळ्या निर्णयांसंदर्भात अतिशय परखडपणे हे त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि त्याचसोबत जो काही एक सामाजिक लढा आहे त्या संदर्भात लिहित असताना समतेचा लढा त्याच्यामध्ये आहे, शेतकऱ्यांच्या संदर्भातला लढा हा त्याच्यामध्ये आहे, कोल्हापूरच्या वाटचालीत वेगवेगळे जे टप्पे आहेत ते त्याच्यामध्ये आहेत. आणि अर्थातच कोल्हापुरी पैलवानांची नगरी आहे, कुस्तीची पंढरी आहे, त्यामुळे कुस्तीच्या संदर्भातलेही अनेक महत्वाचे दाखले हे आपल्याला या आत्मचरित्राच्या माध्यमातून पाहायला मिळतात. मुळातच त्यांचं संपूर्ण चरित्र कसं घडलं हे आपल्याला पाहायला मिळतं. एक दैदिप्यमान अशा प्रकारची परंपरा त्यांच्याकडे अतिशय तरुण वयात आली. म्हणजे माझ्या जन्माच्याही एक वर्ष आधी बाळासाहेब हे पुढारीचे संपादक झाले. त्यामुळे अतिशय तरुण वयामध्ये ही सगळी जबाबदारी त्यांनी घेतल्यानंतर आणि पुढारीकारांचा तो वारसा की जो अतिशय परखड वारसा होता, ज्या वारसामध्ये कुठेतरी एक विचारांचा अशा प्रकारचा तो वारसा होता ज्यामध्ये पत्रकारिता व्यवसाय नव्हता, पत्रकारिता ही जाणीव होती आणि त्या जाणीवेचा विचार करत ही पत्रकारिता पुढे न्यायची अशा प्रकारच्या कार्यखंडामध्ये त्यांनी हा संपूर्ण वसा हातामध्ये घेतला. आणि आता जवळपास गेले पंचावन्न छप्पन वर्ष हा वसा ज्याप्रमाणे ते अतिशय व्रतस्थ अशा पद्धतीनं चालवतायत, कुठेही विचारांची तडजोड करायची नाही अशा पद्धतीनं हा वसा त्यांनी चालवला. आणि म्हणूनच आज मला असं वाटतं की हा जो कृतार्थ सोहळा या ठिकाणी आहे, त्यांचंही भाषण आपण ऐकलं. एखाद्या व्यक्तीला ज्यावेळेस सिंहावलोकन केल्यानंतर आपण काय केलंय याच्याबद्दल समाधान वाटतं, मला असं वाटतं की त्यानंतरच खऱ्या अर्थानं जीवनाचा मार्ग त्या व्यक्तीला सापडला असं आपण समजत असतो. तो जीवनाचा मार्ग त्यांना तर सापडलाच, पण त्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातनं तो अनेकांना या ठिकाणी दाखवला. हे देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे. आज आपण पाहतो आहोत की कोल्हापूरचे कुठलेही महत्वाचे प्रश्न, मग ऊस दराचा प्रश्न त्या ठिकाणी असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी टोलचा टोल मुक्तीचा प्रश्न असेल किंवा खंडपीठ करण्याचा प्रश्न असेल, प्रत्येक प्रश्नामध्ये किंवा मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, प्रत्येक प्रश्नामध्ये रोखठोक भूमिका ही बाळासाहेबांची आपल्याला पाहायला मिळाली. पण मगाशी ते असं म्हणाले की मी नेता नाही, मी पुढारी आहे. तर नेता आणि पुढारी यातलं अंतर काय आहे? तर या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात ते आंदोलनात जरूर होते, पण त्या आंदोलनात असताना त्यांचा पुढाकार काय होता, तर त्यातनं मार्ग कसा निघेल, प्रश्न कसा सुटेल, हा प्रयत्न त्यांनी नेहमी केला. मी देखील टोल मुक्तीचा असेल, खंडपीठाचा विषय असेल किंवा मराठा आरक्षणाचा विषय असेल, या प्रत्येक टप्प्यावर मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी त्यांच्यासोबत चर्चा केली. अनेक त्या ठिकाणी आमच्या बैठका झाल्या. या प्रत्येक बैठकीत बाळासाहेबांनी केवळ प्रश्न मांडला नाही, ते केवळ प्रश्न मांडणारे नाही आहेत, तर त्याचं सोल्युशन काय आहे हे काढणारे ते असल्यामुळे प्रत्येक वेळी ते सोल्युशन काढायचे. मराठा समाजाची गोलमेज परिषद घेऊन मराठा समाजाला केवळ आरक्षण नाही तर समाजाच्या सर्वांगीण उत्थानाकरता काय रोडमॅप असला पाहिजे अशा पद्धतीनं तो रोडमॅप तयार करण्याचं काम त्यांनी केलं. ज्यावेळी आम्ही टोल मुक्ती त्या ठिकाणी केली, आमचे चंद्रकांत दादा होते, आम्ही ज्यावेळेस ही टोल मुक्ती केली त्यावेळेस भरभरून आमचं स्वागत करणारे देखील त्या ठिकाणी खरं म्हणजे बाळासाहेब होते. अर्थात बाळासाहेबांसोबत आमचे माननीय खासदार छत्रपती शाहू महाराज देखील होते, एन डी पाटील साहेब देखील होते. या सगळ्या मंडळींनी खूप मोठ्या प्रमाणात त्या काळात पुढाकार घेतला होता. पण अनेक वेळा आम्हाला राजकीय क्षेत्रामध्ये काम केल्यानंतर कोणी विचारत नाही, कोणी लक्षातही ठेवत नाही, पण त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन आपल्या कोल्हापूरचं एक कल्याण या ठिकाणी झालंय, चांगलं काम झालंय, अनेक वर्षाची मागणी पूर्ण झाली आहे आणि म्हणून आपण हा सत्कार केला पाहिजे असा पुढाकार घेण्याचं काम हे त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांनी केलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की हा जो काही त्यांचा एक स्वभाव आहे, सर्वांना सोबत घेऊन चालायचा, आपले विचार परखडपणे मांडायचे, पण त्याचवेळी समाजामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी घडवायच्या आहेत त्या घडवून आणण्याकरता पुढारीचा वापर करायचा, हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी Think Tank Live हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.